यंदाच्या हिवाळ्यात म्हणजेच डिसेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान महाराष्ट्रासह मध्य भारतात कमाल आणि किमान तापमानाचा पारा सरासरी ते सरासरीच्या खाली राहण्याची शक्यता आहे. यंदा महाराष्ट्र अधिकच गारठणार असून Vidarbha, मराठवाड्यात थंडीच्या लाटा अधिक दिवस टिकून राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. डिसेंबर महिन्यातही राज्यात थंडी कायम राहणार आहे. हिवाळा हंगामातील तापमानाचा अंदाज हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी जाहीर केलाय. यंदा नोव्हेंबर महिन्यात किमान तापमान सरासरीच्या आसपास राहील. महाराष्ट्रात थंडीच्या लाटेचा अनुभव मिळाला. महिन्याच्या अखेरच्या पंधरवड्यात राज्यात गारठा वाढल्याने तापमानाचा पारा 6 अंशापर्यंत घसरला होता. बंगालच्या उपसागरातील सेनयार आणि डिटवाह ही चक्रीवादळे आणि कमी दाब प्रणालीमुळे किमान तापमानात चढउतार झाल्याचं दिसून आलं. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह राज्यात गुलाबी थंडी अनुभवायला मिळाली. हिवाळ्यात महाराष्ट्रासह देशाचा मध्य भाग, दक्षिण द्वीपकल्प आणि वायव्य भागात कमाल आणि किमान तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. देशाच्या उर्वरित राज्यात कमाल आणि किमान तापमान सरासरीच्या वर राहण्याची शक्यता आहे. हिवाळ्यात उत्तर आणि मध्य भारतात थंडीच्या लाटा सरासरीपेक्षा 2 ते 5 दिवस अधिक राहणार आहेत. महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भात तीव्र थंडीच्या लाटा येणार असल्याने थंड दिवस देखील अनुभवायला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यात उत्तर, वायव्य आणि महाराष्ट्रासह मध्य भारतात कमाल व किमान तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. उर्वरित देशात किमान आणि कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. डिसेंबरमध्ये मराठवाड्यासह राज्यात थंडीच्या लाटा येण्याची शक्यता आहे. डिसेंबरमध्ये देशात पावसाचं प्रमाण कमी असतं. देशासह राज्यात सरासरी पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात पावसाच्या सरींचा अंदाज आहे. प्रशांत महासागरात सौम्य ला निना स्थिती. प्रशांत महासागराच्या पृष्ठभागाचे तापमान सध्या सरासरीपेक्षा कमी असून सौम्य ला निना स्थिती आहे. डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यात ला निना स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. तसंच इंडियन ओशन डायपोल सध्या ऋण स्थितीत असून हिवाळ्यात आयओडी तटस्थ स्थितीत येण्याची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.